भारताने सात मेला दहशतवादी ठिकाणांवरती एअर स्ट्राईक केली, ज्याची माहिती आपण लास्ट व्हिडिओमध्ये घेतलीच आहे. या स्ट्राईकमध्ये संपूर्ण फोकस हा दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचा होता आणि यामध्ये कोणत्याही पाकिस्तानी आम नागरिकांना नुकसान पोहोचवलं गेलं नाही. पण काल रात्री पाकने पुन्हा एकदा त्यांच्या भ्याडपणाचं प्रदर्शन दाखवलं आणि भारताच्या पंधरा सिटी जिथे सामान्य माणसे राहतात त्यांना टार्गेट करण्यात आलं. भारतीय सैन्याशी लढा देण्यात ते असमर्थ असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी याच्यातून दाखवून दिलं आहे. भारताने टार्गेट केलेल्या सर्व मिसाईलला नाकाम करून त्यांचा हा हल्ला अक्षरशः लाथाडून लावला आहे. जम्मू, avantipura आणि श्रीनगर ही सर्वात पहिले टार्गेट केली गेलेली ठिकाणे आहेत. punjab मधली सात ठिकाणे ज्यांच्यावर मिसाईलने हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला ती म्हणजे पठाणकोट, Amritsar, चंदीगड, कपूरथला, जालंधर, लुधियाना, बठिंडा. पण या सर्व ठिकाणावरचे हल्ले पूर्णपणे नाकाम करण्यात भारताला यश आलेलं आहे. ही सर्व महत्त्वाची आणि बॉर्डरची ठिकाणे आहेत. याच पुढे सांगण्याची गोष्ट अशी की पाकिस्तानने इराणकडे ड्रोनची मागणी केलेली आहे, ज्याचं नाव आहे शाहिद वन ट्वेंटी सिक्स. पाकिस्तानने हा हल्ला करायचा प्रयत्न करून पहलगाम हल्ल्यामध्ये त्यांचाच पाठिंबा असल्याची पुष्टी मात्र केली आहे, कारण भारताने जो हल्ला केला तो फक्त दहशतवादी ठिकाणांवरतीच करण्यात आला होता. आता सर्वांचीच नजर ही आपल्या भारताच्या रिॲक्शनवरती आहे.